श्री गणेशाय नमः. अध्याय पहिला. श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथम अध्याय. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्ये नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पुण्यदत्तावतार दिगंबरे यतिवरे स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. जय जय श्री जगरक्षका, जय जयाची भक्तपालका, जय जय कमिलनाशका, अनादिसिद्ध जगद्गुरु, जय जय श्री सागर विलासा, मायचक्र चालका, अविनाशा शेषशयना, अनंत वेशा अनामातीता अनंता, जया जयाची या गुरु गरुड वाहना, जया जयाची या कमललोचना, जया जयाची या पतित पावना, जया रमारमणा विशेषा, मेघवर्ण अकर शांत, मस्तकी किरीट विराजित, तोच स्वयंभू आदित्य तेज वर्णिल वर्णिल न जाये. विशाळ भाळ आकर्ण नयन या सरळ नासिका, सुहास वदन दत्पती कुदकडा समान, शुभ्रवर्ण विराजिती, रत्नमाला हृदयावरी, जे कोटी सूर्याचे ते हरी, हेममय भूषण साजिरी, कौस्तुभरणी या विशेष, वशलांचे भूषण, चेत प्रेमळ भक्तीची खून वदरी त्रिवळी, शोभयमान त्रिवेणी संगमासारखी, नाभी कमल सुंदर अति, जेथे विद्याती या उत्पत्ती, तीच चराचर जन्मदाती, मूढ चरणी तेची पे जानुपर्यंत करू शोभिती, मनगटी ककणे विराजती, कमलनाची आकृती, रत्न पंकजा समान, भक्त धावया अभय वरसिद्ध सर्वदा सव्ये, कर गदा पद्मे शंख चक्रचार हस्ती आयुधे, कासे कसिला पितांबर विद्युलते समतेज अपार, या कर्दळी स्तंभारी सुंदर, उभय जंगा दिसताती, जेथे भक्तजन या सुखवती, ज्यांच्या या दर्शने पतित तरती, जाते अरोत्र ध्याती नारदिया ऋषिवर्य, ज्याचे कमल करे चुरित, सध्या रांगा समान रक्त तळवे योग चिन्ह हे, मंडित वर्णित वेद शिनले या 14 विद्या 64 कला, जाते या वर्णिले कथा, सकळ एषा त्या परम मंगला अल्पमती केवी वर्णुया. नारदादी मुनीश्वर व्यास वाल्मिकादिक कवी वर लिहू न शकले, महिमावर तेथे पामर, मी काया जो सकळ विश्वाचा जाणिता, समुद्र कन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता, ग्रंथारंभी नमुतया त्या महाविष्णूचा अवतार, अवतार गजवंदन शिवकुमार दत्तत, परशधर अग्मैलीला जयाची या जो सकळ विद्याचा सागर, 64 कलांचे माहेर, रिद्धी सिद्धींचा दातार, भक्त पालक दयाळू, मंगल कार्य करिता स्मरण या विघ्ने जाती, निरस भजका होई. दिव्य ज्ञान वेदांत सार, कडे पया सकल कारभारी जान, करती ज्यांचा या नामस्मरण, त्यांच्या वरप्रसादे नाना ग्रंथ रचना करती कवी. तया मंगलासी साष्टांग नमन, करुणी या मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्ने व्हावे हे. जिच्या वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती, तत्वता सकळ काय काव्यार्थ येता हाती, ब्रह्मसुत नमियेले मूढमती ती अज्ञान, काव्यदिकांचे नसे ज्ञान. माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करावी. जो या अज्ञान तिमिरनाशक, अविद्यकान छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाश, विद्यादायक गुरुवर्य, ज्याची या कृपे करून संचित क्षेला देया दिव्य ज्ञान, त्याचे जगी या मानवपण तैसे की निश्चय. तेई असती माता पितार, तैसीच श्रेष्ठ गुरुवर्य, चरणी त्यांची या नमस्कार, वारंवार साष्टांग. मी मतिमंद अज्ञ बाळ, घेतली असे थोर आळ, तू पुरविनार दयाळ, सद्गुरु राज अपनाची. नवमास उदरी पाडिले, प्रवस वेदनांते सोशिले, कौतुके करुणिया वाढविले, रक्षिले अजवरी. जनन जनका समान, अन्य दैवत हाय कोण, वारंवार साष्टांग नमन तया चरणांच करीत असे. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमार, दत्तात्रये नमियेला. तीन मुख सहा हात, गळा पुष्पमाळ शोभत, करणी कुंडले तेज अमित, विद्यालते समान. कामधेनू असून या जवळी, हाती धरली असे झोडी, जो पाहता एक स्थळी, कोणासही दिसेना. चार वेद होऊन श्वान, वसती या समित रात्र दिन, ज्याचे या त्रिभुवनी गमन, मनोवेग जाते जो, त्या ब्रह्मानासी नमन, करून या मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण व्हावे कृपेने आपुल्या. वाढले कालीचा प्रताप, करू लागले लोक पाप, पावली भूमी संताप्त, धर्मभ्रष्ट लोक बहु. पहा कैसे देव विचित्र, आर्यावरती आरे पुत्र, वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःख भोगती. शिथिल झाली कर्मबंधने, नास्तिक न मनिहिती, वेदवचन या दिवसे दिवसी हवने कमी होऊ लागली. सुटला धर्मांचा राजश्रय, धर्म प्रवर्तका नाही भय, उत्तर उत्तर नास्तिकामय भरतखंड झाले. नाना विद्या कला आस्था लागिया गेल्या, सकला ऐक या भोगेच्छा बाळाला, त्याने सुटला परमार्थ.
धर्मस्थापना करणे, युगायुगी अवतार घेणे, नाना विधी निवेश नटणे, जगतपती कर्तव्ये. लोक बहुत भ्रमष्ट झाले, स्वधर्मा ते विसरले, नास्तिका मतवादी मातले आर्या धर्माविरुद्ध. मग घेत असे अवतार प्रतिष्ठिका अत्रिकुमार, अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाले स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या या जातीत कोण्या कुडी, कोण वनाश्रम धर्म मुडी, कोणासही कळेना. हे स्वामी नामे प्रसिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाखविले नाना विधी, भक्त मनोरथ पुरविले. त्यासी साष्टांग नमुनी, करी प्रार्थना कर जोडुनी, आपुलया विख्यात महिमा जनी, गावाया ते येवजिले. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैली तीर, परी आत्मा सार्थक करावया साचार. मीन तेथे झालो किंवा अपाट गगना समान, अगाध आपुले महिमान. अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू, पिपीलिक म्हणे गिरीसी, उचलून घालीन. काकेसिया किंवा खांद्वेत, सूर्यासी लपुनी म्हणे सोतेज, तैसे असे माझे आड, बाड जाणूनी लढवी वाड. पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतिवर्या, करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. माझी अठाई वाता, मी पणाची नसेची. ऐसी एकूण या स्तुती, संतोषली स्वामी राजमूर्ती. कवी लागी अभय देती, वर्धा हस्त करुणी. उणे न पडे ग्रंथात, सफल होती मनोरथ, पाहुनी आरे जन समस्त, संतोषितील निश्चय. ऐसी एकूण या अभयवाणी, संतोष झाला माझी या मनी. यश होऊन या लेखनी, ग्रंथा समाप्त प्रती हो. आता नमो साधू वृद्धन, ज्याची नाही भेदाभेद, ते सात्व सुखी आनंदमय सदोदित राहती. मग नमिवले कवीश्वर, जे शब्द सृष्टीचे ईश्वर, ज्याची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. व्यास वाल्मिक महाज्ञानी, बहुत ग्रंथ रचिले त्यांनी, वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुकुल मुटवंतास, नमिविले कवी कालिदास, ज्याची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. श्रीधर आणि वामन, ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञाते डोलविती मान, तयाच्या चरणी नमविले. ईश्वर चरणी जडले चित्त, ऐसे तुकारादिमिक भक्त, ग्रंथाभिनमुतया वरद प्रसाद कारणे. आहो तुम्ही संतजनी, मज दिनावरी कृपा करुणी, आप हृदयस्थ राहुनी ग्रंथ रचना करवावी.
आता करू नमन जे का श्रोते विलक्षण, महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बेसले. महापंडित आणि चतुर ऐशा श्रोतू समाज थोर, मतिमंद मिया त्यांच्या समोर आपले कवित्व केवी आणू. परी थोरांचे या लक्षण एक मला ठाऊक पूर्ण, काही असता सद्गुण आदर करती तयांचा. संस्कृतचा नसे गंध मराठीही न ये शुद्ध, नाही पडलो शास्त्रछंद कवित्व अंगी नसे. परी हे अमृत जाणूनी आदर धरावा जी श्रवणी, असे माझी संस्कृतवाणी तियेकडे ना पाहावे. न पाहता जी अवगुण ग्रहा कितक्याचे द्यावे पूर्ण, एवढी विनंती कर जोडून चरणी आपल्या करीत असे. स्वामींचे या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकात, त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रासा. त्या महाद्वातुनी पाही अमूल मुक्त फळे घेतली काही, धावया मनी सुज्ञान ही अवमान काही न करावा. हे उद्यान विस्तरण तया माझी प्रवेश करून, सुंदर कुसुमे निवडून हार त्याचे गुंफिला. कवी होऊन या माडी घाली श्रोतांच्या गडी, उभा काठून या बंध जोडी करी प्रार्थना सप्रेम. अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करीला आपुले मानस, या सुगंध नावडे जयास त्याची पूर्ण अभागी. आता आहोस हे बोल पुढे कथा बहुत अमोल, वदितो स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तेजे कैसा सहस्रकर, दुष्ट केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. येती राजपद कल्हार विष्णू कवी भोवनी भ्रमर, ज्ञान दुस्त साचार रुची तेथे घाली तसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समत सदा भक्तर परिसोत प्रथम अध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभम भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. प्रथमाध्याय श्री स्वामी चरणार्पणमस्तु संपूर्णम.